राज्यात सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती आहे. याबाबत पाणी साठवण्याबाबत काही निर्णय घेतले. त्यावेळी दुष्काळ पडल्यावर गाव भाकरी दिली जायची. गावोगावी रोजगार हमी आणि बंधारे बांधण्यास सुरुवात केली. त्याकाळी भैरवनाथ शिक्षण संस्था काढण्यात आली. मात्र या संस्थेला अध्यक्ष म्हणून माझं नाव असल्याचं मला आज समजलंय. मला सगळ्यात जास्त आनंद होतो ज्यावेळी मी शेवटच्या 10 वर्षात देशाचा कृषीमंत्री होतो. मी देशाचा कृषीमंत्री झाल्यावर माझ्यासमोर पेच निर्माण झाला होता. त्यावेळी देशात अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला होता. मात्र जो देश कृषीप्रधान आहे त्या देशात अन्नधान्याची आयात करणे मला पटले नाही. माझ्या काळात मी 71,000 कोटीची कर्जमाफी केली, व्याजदरात शेतकऱ्यांना सूट दिली. माझा स्वभाव वेगळा असल्याने मी कधीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लक्ष घातले नाही. काहींनी टोकाची भूमिका घेतली आणि भाजपसोबत गेले. MIDCमध्ये हजारो कामगार काम करीत आहेत. जनाई शिरसाईमध्ये काही अडचणी असतील तर त्यात आता मी लक्ष घालणार आहे. ज्याच्या हातात मी या गोष्टी सोपवल्या होत्या तीही कामे त्यांनीही केली नाही. त्यामुळे माझ्या लोकांसाठी मी आता या गोष्टीत लक्ष घालणार आहे. सुप्रिया सुळेची कामगिरी संसद सांगते, मी सांगत नाही. तिच्या अंगावर कधीही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. सध्या आपली खूण बदलली आहे. तुतारी ही आपली खूण आहे. जिरायती भागाने कधीही आमची साथ सोडली नाही. माझं वय काढू नका, तुम्ही काय बघितलं आहे माझं हा गडी थांबणारा नाही. तुम्ही लोकांनी मला आमदार केलं, मंत्री केलं, 4 वेळा मुख्यमंत्री केलं, मात्र तुम्ही लोकांनी मला 56 वर्ष एकही सुट्टी दिली नाही. शेतकरी देखील आपल्या बैलाला सुट्टी देतो, मात्र आपण मला सुट्टी देत नाहीत.
25 आणि इतर व्यावसायिक आणखी 20 ते 25. कधी उंदरवीत पाहिलं होतं उद्योग? माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नाही. आज उद्योजक इथं तयार झाला, आज कारखान्यामध्ये काम करणारा कामगार झाला. घर बदललं का नाही? राहणीमानात फरक आहे का? अगदी साधी गोष्ट आहे. मी पहिल्यांदा उंदरवीत आलो त्या चहा मिळाला ते ज्ञानोबा काय त्यांचं नाव साळुंके, त्यांच्या घरी चहा मिळाला. कशात मिळाला? पितळी, गरम पाणी, गुळाचा खडा आणि फुफू करून खायचा. नंतरच्या काळात आमदार झालो, 5 वर्षांनी पुन्हा आलो तर पितळी गेली, तर कानकुचीला फार कप आला. ती कप सुद्धा कसा असायचा? कानकुचीला. आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात चित्र बदललेलं दिसते. लहानशी टेबल खुर्ची आहे, बसायला जागा आहे. पूर्वी किलतान टाकायची खाली, किलतान माहिती होतं, त्यांची किलतान बिलतान असं गेलं असं बसायला चांगली जागा आहे. घरातली मुलगी सून तेवरनं चहा घेऊन येते आणि चहा तुम्हाला देते. हे जे बदल आहे घराचं राहणीमान बदलले. या सगळ्याचं कारण सतत जी काही कामं केली त्यामुळे. आणि आता जे काही सांगितलं गेलं की लढाई शिस्ताचा असा असा आहे आणि आणखीन काही गोष्टी आहेत, मी स्वच्छ सांगतो, मला माहीत नसतं, पण माहीत नसतं, पण मी आता लक्ष घालेन आणि होत कसं नाही. सगळं सांगायचं म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला की त्यांचं काम होतं, त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गप्प बसून चालणार आहे. आणि त्याचं कारण माणसं माझी. या लोकांनी जीवापाड मला प्रेम दिलं, साथ दिली प्रत्येक गोष्टीच्या आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात. मला एक गमतीची आठवण आहे. सुप्रियाचं लग्न केलं, लग्न बारामतीत करायचं होतं. असं लग्नाला सगळीच माणसं आपली त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं, काही हजार लोक त्या ठिकाणी आले. पण गंमत तुमची आठवण ही आहे की त्यांचं जे लग्नाला लोक येत होते भागाभागात नाही, या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना अडवलं आणि तुम्ही चहा घ्या त्यांच्या घ्या, म्हणजे प्रत्येकाचं स्वागत तिथं उंदरी पासून सगळ्या रस्त्यात जेवढी गाव आहे तेवढ्या गावच्या लोकांनी या पाहुण्यांचं स्वागत केलं. आणि हेतू काय की माझ्या घरच्या मुलीचं लग्न आहे, या भागातल्या प्रत्येक माणसाने सोफिया ही माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली. आता एवढं प्रेम त्यांनी दिलं, त्याचं काय झालं त्याची विसरताच येत नाही. आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा. असा प्रश्न आला उमेदवाराचा. उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही. देशाचं पार्लमेंट सारखं, देशाच्या पार्लमेंटमध्ये पहिले 3 जे खासदारांनी उत्तम काम केलं आणि ज्यांचे 90% हजेरी आहे त्याच्यात सुप्रियाचं नाव. त्याच्यानंतर हजेरी चांगली, काम त्या ठिकाणी झालं आणि कुणीही वैयक्तिक एक सुद्धा शिंतोडा सुद्धा कधी अंगावर पडला नाही, चुकीचं काम केलं होतं. आणि असं काम करणारा, तुमची भूमिका मांडणारा हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली. तुम्हा सगळ्यांचं काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुतारी आहे आणि ती तुतारी पोचली असं दिसते.
तर परवा मी मुंबईला येत होतो आणि त्या घाटामध्ये मुंबईच्या लोणावळ्याच्या गर्दी जास्त होती, गाड्या थांबल्या होत्या, जाम झालं होतं. माझी गाडी पोलिसी काढली आणि शेजारी एक शाळेची मुलांची बस होती, ती थांबली होती आणि माझी गाडी चालली की त्या मुलांनी मला बघितलं. बघितलं काय केलं, बसमधली शाळेची पोरं सुद्धा माझ्या लक्षात आलं की त्याची खोटी गेली, आज ती तिकडे खोटी गेली. माझं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाने सांगणं आहे की नेहमी या जिल्ह्यात भागाने कधी साथ सोडली नाही. उंजर्ली आणि ही गावं माझ्या संस्थेची दुसरी महत्त्वाची संस्था आहे. अशा अनेक संस्था काढल्या, मुंबईला काढल्या, सातारला काढल्या. आज सातारला तुम्हाला माहीत असेल, रयत शिक्षण संस्था नावाची संस्था आहे, त्याचा अध्यक्ष मी गेले अनेक वर्ष आहे. किती विद्यार्थी असतील माहिती आहे तुम्हाला? आज तिथं सगळे मिळून 75 कॉलेजेस आहेत, 300 हायस्कूल आहे आणि 4 लाख विद्यार्थी. बरोबर. आणि या 4 लाख विद्यार्थ्यांच्या पैकी 90% मुलं खेड्यातली. 1.5 महिनापूर्वी एवढंच आहे आणि परिस्थिती गंभीर आहे. परदेशातून धान्य आणावं लागेल. माझी इच्छा होती शेतीप्रधान देश म्हणायचा आणि परदेशातून धान्य आणायचं.